बोला पुंडलिकावर देव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की, गोपाल कृष्ण महाराज की, सच्चिदानंद महाराज की. तेव्हा काय झालं आहे?
काय झालं काय?
मी सुद्धा तुला रामायण सांगते.
म्हणजे तुला रामायण
6 महिने मी रामायणात पडून होते, अभ्यास अभ्यास करायला.
खूप मोठा अभ्यास रामायण महाभारत.
मग रामायण सांगते, ऐक.
सांग सांग.
राजा दशरथ, दशरथ राजाला 3 राण्या, सुमित्रा, कैकेयी आणि ऐश्वर्या.
तुझ्या बापाने केलं का ऐश्वर्या?
कैकेयी ना, कौशल्या आणि कैकेयी.
सुमित्रा, कौशल्या आणि कैकेयी.
कैकेयी.
हा,
राजा दशरथ, दशरथ राजाला 3 राण्या, सुमित्रा, कैकेयी आणि कौशल्या. कैकेयी ही राजाची आवडती राणी. एक दिवस तिने राजाकडे हट्ट धरला, नाथ माझ्या भरताला गादीवरती बसवा आणि रामाला 14 वर्ष वनवासाला पाठवा.
नाथ गादीवरती बसवा, पाठवा.
आणि तसंच झालं.
काय झालं?
रामाला 14 वर्षाचा वनवास झाला. राम लक्ष्मण सीता वनवासाला चालले. चालता चालता ते एका चित्रकूट पर्वतावर पोहोचले, परंतु त्या ठिकाणी त्यांची राहायची सोय नव्हती. मग त्यांनी काय केलं?
काय केलं?
त्या ठिकाणी एक पर्णकुटी बांधली.
अच्छा, नाही मला नाही समजत.
पर्णकुटी म्हणजे समजतंय का? बांगला नाही, झोपडी.
तू हा नाही, तूच हुशार आहे माझ्यापेक्षा.
हा, झोपडी बांधली आणि त्या झोपडीमध्ये ते राम लक्ष्मण सीता राहू लागले.
झोपडी. हा हा, काय झालं?
आणि तेवढ्यात काय झालं? सीतामाईला भूक लागली. सीतामाई प्रभू रामचंद्रांना म्हणते, नाथ मला भूक लागली, मला काहीतरी खायला द्या.
काय नाथ खायला द्या.
आता ते जंगल तिथे काय असणार?
तिथं काय भेटणार आहे?
परंतु प्रभू रामचंद्रांनी सांगितलं, सीते थांब, तुझ्यासाठी आताच्या आता जंगलात जातो आणि पिझ्झा घेऊन येतो.
गाड्या कुठली त्या काळामध्ये पिझ्झा होता का?
अगं मावशे, त्यावेळी कंदमुळं होती.
काय मूर्खासारखं बोलते.
हा, कंदमुळे कंदमुळे. प्रभू रामचंद्र सीतेला म्हटले, थांब, मी जंगलात जातो आणि तुझ्यासाठी कंदमुळे घेऊन येतो.
घेऊन येतो.
आणि प्रभू रामचंद्र कंदमुळे आणायला निघून गेले. आणि तेवढ्यात काय झालं?
काय झालं?
सीतामाईला भूक लागली, व्याकुळ झाल्या आणि सीतामाई तिथे झोपून गेल्या. आणि तेवढ्यात सोसाट्याचा वारा सुटला, ढगांचा गडगडाट झाला, विजा चमकू लागल्या आणि पाहता पाहता पावसाला सुरुवात झाली. आणि त्या पावसाचं पाणी त्या झोपडीमध्ये शिरलं. परंतु सीता काही उठत नाही. प्रभू रामचंद्र कंदमुळे घेऊन आले. सीतेला म्हणतात, सीते उठ आणि ही कंदमुळे खा. पण सीता काही उठत नाही. मग प्रभू रामचंद्रांनी त्या झोपडीत शिरणारं पाणी बघितलं आणि सीतेला काय म्हणतात? घरात शिरलंय पाणी तरी तुम्ही जागी, अग घरात शिरलंय पाणी तरी तुम्ही जागी, अग वै जागी पावसाची गोधडी भितरी वैरागी पैसारी गोधडी भितरी.
अगं काय करायला लागली?
तुला तुला कोणची सीता वाटली?
रामचंद्र. कुठली सीता?
तुला कोणची वाटली?
नाही नाही, रामायणातली म्हणली तू. मग
माय आमच्या शेजारच्या गंगारामाची सीता.
तुला त्या बाबतीत नाही सांगितलं.
असं ना
श्रीकृष्ण भगवंत परमात्मा नाही तुम्हाला गद्यातून कळलं, आता पद्यातून ऐका.
बाबा, अरे आम्ही भोळ्या भाबड्या गवळणी आहेत, आम्हाला काय तुझं हे कळणार आहे? आम्हाला समजेल अशा फोकळ भाषेत सांगा, तुम्ही कोण आणि कशी?
म्हातारे, बालपणापासून मला एक प्रकारचा छंद लागलाय.
कोणता?
ऐकायच तुम्हाला? गोपिका लागला छंद या राघवा, गोपिका लागला छंद या राघवा,
गोपिका लागला छंद या राघवा, गोपिका लागला छंद या राघवा,
गोपिका लागला छंद या राघवा, गोपिका लागला छंद या राघवा.
गोपिका लागला छंद या राघवा, गोपिका लागला छंद या राघवा.
स्वर्गसृष्टीचा जीवनदाता प्रगट जातो पाहता पाहता, स्वर्गसृष्टीचा जीवनदाता प्रगट जातो पाहता पाहता, जरासंध मातला पाडील चित्ता, कंस मामाला कावी मातला पाडील चित्ता, कंस मामाला कावी लागला छंद या राघवा, गोपिका लागला छंद या राघवा.
गोपिका लागला छंद या राघवा,
दही चोरी लोणी चोरी दूध खाई काना नंदा घरी यशोदेच्या गाया राखी काना. विलास रावाचा शब्द नसे तेढा, तुम्हा सांगतो अभिमान सोडा. विलास रावाचा शब्द नसे तेढा, तुम्हा सांगतो अभिमान सोडा. गोपिका लाजला छंद या राघवा, गोपिका लाजला छंद या राघवा.
गोपिका लागला छंदया राघवा, गोपिका लागला छंदया राघवा.
गोपिका लाजला छंद या राघवा, राघवा छंद या राघवा, राघवा राघवा. हे मावशी.
अरे लेकरं बाळ शेजारची पोरं सोरं म्हणजे तुझी.
हा, बरोबर आहे, सगळी तुझ्या बाई.
आई वडील बरे आहेत का?
बरे.
म्हातारा म्हातारी
काय माहिती नालायक मारलं. म्हातारी म्हातारी, अरे म्हातारा म्हातारी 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 एकच झालं का ते पण?
तोंडात बुटा सकट पाय घाली. एवढं अंतर कळत नाही.
बाय.
अरे आई वडील म्हणजे जन्म देते, म्हातारा म्हातारी म्हणजे आजी आजोबा.
हो हो, अगदी बरोबर आहे.
बरे आहे ना तुमच्याकडे?
बरे, तुला काय सांगायचे?
काय हो?
अरे तुझी गाठ घ्यायची म्हणून पळत पळत निघालो, पण एक माणूस खड्ड्यात पडलेला होता.
बर, आता माणूस पिलेला असेल खड्ड्यात पडणारच बाबा.
आपल्याला काय करायचं म्हणलं, खड्ड्यात पडलेला माणूस, सगळी लोक त्याच्या भोवती जमा झाली आणि लागली ना हसायला.
होणार ना सगळी लोक त्याच्या पाहुणा हसायला लागली.
सगळी लोक हसायला लागली. लय हसायला लागली, काय सांगायचं काय.
माऊली, सगळी लोक त्याच्याकडे पाहून हसत होती, मग तू हसला का नाही?
आपण अजिबात हसलो नाही रे, कारण मीच खड्ड्यात पडलो.
का बरं? नालायक मारलं तुझ्या हराम खोरा, तू खड्ड्यात पडल्यावर तुला कोण जगतून येणार नंतर तू हसेल का?
अरे तर ह्याची का थांबती का?
कशी थांब?
अरे असे जीवन असेल तर मेलेलं बरं, असे जीवन असेल तर मेलेलं बरं, मरणाची भीती वाटत असलं तर थोडी मेलेलं बरं.
बरोबर. हा.
हा काय हा
पिऊन पिऊन देह झाला खराब, माझ्यात आहे शराब. अत्तर गुलाल बुका ताट यानी सजवावी, मग याची फुले अंतरीत भिजवावी. माझ्या अंत्ययात्रेला सगळेच्या सगळेच पिलेले असावे, पण चार खांदेकरी मात्र सुंदीत नसावे.
नाही नाही, ते पिलेलेच असावे.
काय
म्हणजे तुझं ते मशानभूमी काय माहित नाही ती हे एखाद्या ढाब्यावर येतील.
मग काय सांगायचे तुला?
हा
आता एवढं झाल्याच्या नंतर या काय की तब्येत बिघडली बाबा.
तब्येत काय बिघडली?
अरे बिघडली नाही, बेकार परिस्थिती झालं, टेन्शन डोक्याला झालं.
टेन्शन वाढलं असेल लोक वाढलं.
काय सांगायचं, दिल्ली, मुंबई, कलकत्ता, फॉरेन अशा मोठमोठ्या डॉक्टरला आजार दाखवला, पण आजारच बरा होत नाही माझा.
हा बर. माऊली, मला एक विचारायचं, तुम्ही दिल्लीला गेले, मुंबईला गेले, कलकत्त्याला गेले, एवढ्या मोठमोठ्या डॉक्टरला आजार दाखवला, पण आजार बरा होत नाही, असा आजार झालाय काय?
काय काय रे? लय मोठा आजार आहे.
काय झालं?
झोप लागली म्हणजे दिसत नाही.
काय मायचं आपल्या तोंडाचं मारलं तुझ्या. झोप लागल्या पंचा माणसाला दिसतंय का? लोक असे तेवढं वटारून बघा त्याला, अजिबात नाही.
कुणाला दिसत? झोपल्यावर दिसत नाही. <laughs> अजून एक आजार आहे, भूक लागली म्हणजे भाकर खातोय.
काय हो, तुझा एका ठोक्यात मेंदूच बाहेर काढतो. त्या मायला तुझा मेंदू झालाय खरा, माझा करायला लागलाय.
काय झालं?
अरे माणसं भूक लागल्या भाकर खात्यात का दिवसभर तरच बसतात या नाही?
असं आहे काय? आणि चहा या चहा असा फुकून पितोय,
हा फुगून पेतोय, गरम गरम पे ना, नरड्यात वत म्हणजे असं एवढं फोडता येतील.
म्हणजे आजार नाही.
हे आजार आहेत का?
चहाला मला वाटलं हे आजारच आहे जणू. बरं तुझं कसं काय चाललंय, काय म्हणतो आता धंदा व्यवसाय काय चालू आहे?
आपला अति आनंदात चाललं होतं बाबा. अरे अति आनंदात चाललं होतं, सर्व काही चांगलं चाललं, पण परमेश्वराला नाही पावले.
काय झालं काय?
दिवाळी 4 दिवसावर आली, पण घराचं वाटुळं झालं.
बर, वाटलं झालं.
पोरांनी आधी दिवाळी करून टाकली.
आनंदाची गोष्ट.
त्या मायचं चावऱ्या आनंदाची गोष्ट आहे काय माऊली, काय सांगायचे?
काय झालं काय मला तरी काय माहिती. काय काय बर
दिवाळी आली 15 दिवसावर. आता पोरांच्या मामाला यायला सवड नाही म्हणून मामा काल आले गावाकडे.
बर बर
काल गावाकडे आले. आता भाषे लाडके म्हणल्या भाषांसाठी आणलं फटाकडे.
लाडकी वाट हे फाटावलं दिवाळी
आता दिवाळीचा आवडीचा सण म्हणल्यावर काय लागत?
फटावलं पाहिजे,
पोरांना खायला नसलं तर चालेल, पण फटाकडं पाहिजे.
फटावलं पाहिजे.
मामाने फटाकडे आणले.
आणलं.
मी घरी होतो रात्री, पोरांना काय फटाकड्यांना हात लावू दिला नाही.
हो मग
मी सकाळी आंघोळ केली, गावात आलो.
हो
गावात 4 मित्रमंडळीत रमलो, गप्पा गोष्टीत रमलो, चहा पाणी हातीला घुस, ते हातीला घुस.
बर बर हो
माझं लक्ष कुठं घराकडे, पण पोरांनी फटाकडे घेतलं का नाही हे त्यांच्या आईने पाहिलं नाही.
बर मग स्वयंपाकात
मंडळी गुंतली साईबाका. पोरांनी गपचूप घरात गेले, फटाकड्याचा वार काढलं.
काय म्हणतो?
जसं फटाकड्याचं वार काढलं, बाहेर आणलं, तिथं काही लक्ष पोरांचं गेलं नाही.
बर आणलं. बर
पोरांनी आता 15 दिवस धरला होता.
धरला.
बघा रे, सगळ्यांच्या आई बापा फटाकडे आणतात, खायला आणतात, का तुम्ही आमच्यासाठी काही खर्च करता का?
हा बरोबर आहे. करता का?
म्हणलं पोरांची अपेक्षा पुरी आपण नाही करायची का गावाने करायची का?
बरोबर आहे ना?
म्हणलं तुम्हाला काय पाहिजे या वर्षी?
हो बाबा
म्हणलं मागा. पोरं म्हणले आम्हाला काय नको, असा किल्ला बनवायचा का आपल्या अख्ख्या गावात नसल कोणा.
किल्ला बरोबर ठीक आहे.
लोक बनवतात इटाचा, कुणी बनवतं दगडाचा, कुणी बनवतं फायबरचा.
दगडात काय बर
पोरं म्हणले अख्ख्या गावात वेगळा किल्ला बनवायचा.
आता कसला काय रे
डोकं लावलं मी, बर्फच आणला.
शबा बरोबर किती किलो येऊ
ते काय थोडा आणलाय का? 500 किलो बर्फ घेऊन आलो.
बाबा येऊ बार
500 किलो बर्फ आणला, म्हणलं बर्फाचा किल्ला करायचा. खेळू दे पोरांना, होऊ दे माझ्या, खर्च माझा माझ्या पोरांची.
बार
आता 500 किलो बर्फ आणला, बाहेर वळायला ठेवला.
चांगलं आणला बर.
जसा बर्फ लावून ठेवला, म्हणलं 2 दिवसांनी बर्फाचा किल्ला करावा, रंग द्यावा, पोरांची 8-15 दिवस मजा होईल.
हा हा माझ्या वय
बर्फ आणला तसा बाहेर वळे लावून ठेवली, पोरांनी फटाकडा आणलं, त्या वळे शेजारी पोरांनी लावून दिलं.
वर म्हणलं
काय सांगायचं ज्ञानोबा, जसं फटाकड्यांचा बार झाला तसा एक फटाकडा वळे पडला, अख्ख्या बर्फाला लागली आग.
हो झाला पडला बाबा येऊ आग लागली.
जशी आग लागली, आता तो बर्फ थोडा आहे का, कशाला आग ही जाती.
हा हे बरं कशाला येईल बरोबर
बायको गडबडली, बायकोने मला फोन केला, मला जसा फोन आला तसा मी गावातून मित्रमंडळीतून उठलो, तसा घरात पळत सुटलो. जसा घरी घराकडे पाहतोय का हे आगीचा डोम.
बर्फाला आग लागली हा
त्याने म्हणलं आता हीच व्हायचं कसं, इकडून तिकडून पाहतो अख्खं गाव पाणी मारते, जसं पाणी मारित तशी आग पेटतच चालली.
कसं काही चालली बरं
त्याने म्हणलं आता इजायचं कसं, डोकं लावलं.
कसं काही बर्फाची आग मारल्यावर बेकार
काय का नाही, डोकं लावलं. पुण्याला फोन केला, जसा पेट्रोल पंपाला पुण्याला फोन केला तशी 50 गाडी पेट्रोल डिझेलची मागवली.
केला केला बर्फाची आग इजवाय
मग जसे 50 टँकर आले गावात, जसे 50 टँकर वळायच्या साईडनी लावलं, जसे पाईप फवारा चालू केला, जसं पेट्रोल परत तशी आगी जायची.
आले गावात लावलं
जसं
काय बायचा नालायक वाला किती आमऱ्या तोंडाच्या बर्फाला तुझ्या बापाने आग लावली होती होय रे.
काय झालं,
हा आता एक काम करतो, ते दोन ट्रॅक्टर उरलेले बाकी आहेत ना, ते वती तो तुझ्यावर तुला पिटवून देत.
काय झालं? हा, 2 टँकर बाकी आहे.
त्या बायचं नालायक.
त्या मायचं नालायक काय तुला खरं वाटलंय का?
आणि मग काय
पाठ पाठ पडलेलं स्वप्न सांगितलं.
या स्वप्नाच्या भानगडी सांगायच्या नाही. एक काम करू, आता आपण एक दोन झालो, आपला तिसरा मित्र तो रमेश काठापूरकर खुडे खुडे नाही चांगला आहे माणूस, नाही आपला खुडे.
काय कोण पुढे सुमाराव आहे का ते तोंडात आपर चार रेवाने काही बोलन, तो जर काही वाईट बोलला आणि मला जर सहन झालं नाही तर आयुष्यभर मी तुझ्या बायकोला जोडीन.
हा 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 राग इकडं कुठं काढायचा, तुझ्या मायचा नालायक मारला काय बोलवायचं मग.
एक काम करा, तुम्हाला रमेश खोळेला बोलवायचंय ना, मी काय त्याच्या संग बोलायचो नाही, तू आपला बोलव, तू आपला गप्पा मार, बोलव त्याला.
बरं ठीक आहे, मी बोलतो. रमेश खुडे, हो खुडे, हो राम राम.
राम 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 राम. कसं काय मित्रांनो?
बरं चाललंय बाबा.
पण त्रास तुमचं कसं काय?
बुटाने मारी, शब्द काढू नको, अजिबात बोलू नको,
अरे पण मी तुला काय,
अरे त्याला
तोंडातला शब्द तोंडात ठेव.
अरे पण मी काय म्हणतो,
आणि तो लय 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 रुगीट माणूस आहे, लय रुगीट.
हा, रोगी ते रोगी मरायला लागलोय बा.
रुगीट नाही, रागीट म्हणतात त्याला.
रमेश, मी तुझ्या एवढा चिडलो नसतो.
हा हा,
पहिलेच असं आल्या आल्या समजून सांगायचं.
अरे मग मला काय माहिती तुला असं समजून सांगायला लागत.
लय लय बेकार माणूस.
3 महिने माझ्या संग राहा,
हा.
कशाला?
पक्का गुरु मी तुझा होईल. हा,
अरे त्याला राग जर आला ना तर तो कुत्र्याला देखील खाऊ देणार नाही.
हे नाही नाही नाही, मी कुत्र्याला खाऊ देत नाही, त्याच्या का आणून देतोय?
अरे एक ध्यानात ठेवा, अरे अजून तुमच्या दोघांचा टुकारपणा चालूच आहे का?
काय
चालायचं
चालाय
अरे टुकारपणा बंद करा.
होय
हा, अरे गावाना गाव सुधारली, तालुका ना तालुका सुधारलं, जिल्हा ना जिल्हा सुधारलं, आणि तुम्ही दोघं आहे तसेच.
होय
हा,
तुम्ही शहाणे, आता आम्हाला शहाणपणा शिकवायला आले.
जाऊ द्यावा म्हणलं, जिव्हाळ्याचा जीवलग मित्र आहे, जावा म्हणलं भेटायला मित्रांना.
हा
बर
आणि सकाळी सकाळी तुम्हाला भेटायला निघलो, लगेच बायकोने अडवलं ना मला सकाळच्या पारी.
बर, कोणाच्या बायको?
माझ्या
हा
म्हणजे तुला बायको आहे का?
काय तुमच्यासारखं मी काही रांडावे का?
ए तुझ्या मायचा नालायक, आम्हाला घरी बायका आम्ही राहणार.
हा
अरे तसं नाही रे बाबा, तुम्ही बरेच दिवस झाले तुमची माझी गाठ भेट नव्हती ना.
हा काय
चला म्हणलं बा जिव्हाळ्याचे जीवलग मित्र आहे ज्ञानबा पंचराज, सुभाष पंचराज, जावा भेटायला.
बर मग
आज घराच्या बाहेर निघलो, बायको येऊन कुठं देती.
बाजू
कोणाची
पहिलं म्हणलं काहीतरी काही काय काय काम असेल बुवा.
आडवी आली काय
हा बरोबर
हा, तर म्हणलं मग का मला तू मित्रांना भेटायला जाऊन देत नाही?
बायको? तुला आडवी आली काय
नाही, बरोबर आहे.
हा,
बायको? कोणाची?
गावाची.
तुला सरळ करीन, मग सरळ करीन तुला मी.
हा हा बोल.
म्हणलं बायको आपल्याला अडवती, काहीतरी कारण असलं पाहिजे.
हा
परत बायको जवळ गेलो आणि बायकोला म्हणलं, अगं तू मला का अडवतीस?
बर हा
अगं बरेच दिवस झाले मित्रांना भेटायला गेलो नाही, जाऊ दे मला मित्रांना भेटायला.
हा बरोबर
बरोबर.
बरोबर आहे.
बायको म्हणली तुम्ही मित्रांना भेटायला जा, पण जाता जाता सकाळ सकाळी एवढा एक कप चहा तरी घेऊन जा.
बर, बायकोची बात, हा बायकोची बात
एक बस
आता विचार करा, बायको म्हणती चहा घेऊन जा, ऐकलं पाहिजे का नाही तिथं?
ऐकाय पाहिजे.
पण मी नाही ऐकलं तिथं, मी बायकोवर खवळलो.
मग
बर
तिला म्हणलो तुझा चहा राहू दे.
रावले
जाता जाता म्हणलं बरेच दिवस झाले मित्रांची गाठ भेट नाही, जाता जाता हॉटेलमध्ये चहा घेतो आणि तसाच तुम्हाला भेटायला येतो.
बर,
आता विचार करा मित्रांनो, बरेच दिवसातून हॉटेलचा चहा प्यायचा योगायोग आलो. अरे मी का हलक्या हॉटेलमध्ये जातोय का?
छे छे
नाही नाही, मला माहिती नाही, तू मोकार
मोठ्या आलिशान हॉटेलमध्ये गेलो, नंदादीप हॉटेलमध्ये
अरे बापरे,
होय होय,
जाऊन रुबाबात बाकड्यावर बसलो.
बोकड्यावर बसला काय?
अरे भोकड्यावर नाही
बाकडा बाकडा बाकड्यावर बसलो आणि लगेच ऑर्डर सोडली.
कोणी?
आला बेटा या
म्हणलं वेटर एक चांगला चहा येऊ दे. असं म्हणल्याबरोबर तिकडून त्या वेटरने मला विचारलं, म्हणलं ओ माशे तुम्हाला कोणता चहा पाहिजे?
होय माशी, बरोबर आहे. हो माशी
महाशय कोणता चहा पाहिजे?
काय ते काय
हा आहे ना, आहे ना.
आता चहाचे अनेक प्रकार असतात बाबा. साधा चहा असतो, स्पेशल असतो, नेसकॅफे असतो आणि रिझर्व चहा.
साधा असतो असतो.
वीज वरच्या
रमेश, आखा महाराष्ट्र फिरलो मी, पण हा रिझर्वाच्या कोणत्या हॉटेलात भेटला नाही.
हा.
कोणत्या हॉटेल?
अरे तुमच्यासारखंच माझंही झालं ना, पण नाव इंग्रजी होतं ना, रिझर्व.
कसं काय? हा हा
रिझर्व. हा, रिझर्व
मलाही वाटलं म्हणले एखाद्या टायमाला मोठ्या लोकांचा परराष्ट्रीय चहा असेल.
चहा, रिझर्व चहा.
बर.
आणि मला या बाई बऱ्याच दिवसातून हॉटेलचा चहा प्यायचा आलेला. म्हणलं येऊ दे, एक रिझर्व चहाच येऊ दे.
हा बर.
मग त्या वेटरनी काय केलं, एक रिझर्व चहा आणला आणि माझ्या पुढं आणून ठेवला.
काय आणला टाकला आनंदात
चहा प्यायला लागलो मित्रांनो. अरे काय गोडी होती त्या चहाची.
रिझर्व नाही, चांगला चहा असेल.
आता इंग्रजी नावाचा रिझर्व चहा पेलो, पण म्हणलं आपले वजन खालास नाही झालं पाहिजे.
भारीच आहे. मग
गेलो डायरेक्ट रुबाबात गाडलो, घातला खिशामध्ये हात, 10 रुपयाची नोट काढली, दिली हॉटेलवाल्याच्या हातात.
हा हा हा
हॉटेलवाल्याने काय केलं, गाय गडबडीमध्ये ती 10 रुपयाची नोट घेतली, गल्ल्यामध्ये टाकली आणि 9 रुपये 90 पैसे मला परत दिले.
हा हा टाकली.
रिझर्व चहाची किंमतच नाही जास्त.
एवढी किंमत कशी काय रे त्याची याची?
मी विचारात पडलो, म्हणलं आपण तर इंग्रजी नावाचा रिझर्व चहा पेलो आणि हॉटेलवाल्यांनी 10 पैसे बिल घेतलंय.
हा हा
10 पैसे
हा त्याच्या बिचाऱ्याच्या घरच्या प्रपंचाच्या काहीतरी असेल, प्रपंचामध्ये काहीतरी डोक्यात विचार असेल, पण आपण आपली सत्यता सोडायची.
नाही, बरोबर बरोबर. डोक्यात गोंधळ असेल काय? नाही.
मी त्या हॉटेलवाल्याला म्हणलं, अहो हॉटेलवाले मी तर चहा रिझर्व घेतला आणि तुम्ही 10 पैसे बिल घेतलं, 10 पैशामध्ये तुम्हाला रिझर्व चहा परवडतो कसा?
हा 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 बरोबर आहे, बरोबर.
बरोबर.
मग या मला परवडायचं कारण आहे. मोठमोठे ऑफिसर लोक येतात, कुणी स्पेशल मागवतो, कुणी साधं मागवतो, कुणी कॉफी मागवतो.
हा हा
मग त्यांना चहा दिल्याच्या नंतर ते काही सगळा चहा पेत नाही, थोडा कपात थोडा बशीत असा त्यांचा चहा शिल्लक राहतो.
अजिबात नाही.
आणि तुमच्यासारखं भामटं गिरायक आलं, 10 पैशात गरम करून रिझर्व म्हणून देतो.
तुला लय माराय पाहिजे.
तुझ्या मायचा नालायक तुझ्या.
चहा पिऊन आहे.
मी झक मारली टक लावून ऐकली. पार घासा कोरडा पडलं तरी डोळं तुझ्याकडचं हातविना. हा ही सर्व चहा पितो काय?
अरे मग तुम्हाला कळायला पाहिजे होतं, इडली सांबर खाऊन मी शांत बसलेला माणूस आहे.
नाही, माझ्या डोकं फिरलं होतं बरं का आता खुड्या. मी पुढून पेला चहा मागून काढणार होतो बघ.
आता एक ध्यानात ठेवायचं, 1 2 आणि 3.
काय
कोणती झालं काय रे?
जुन्या लोकांचा बोले, 3 तिघाडून काम बिघाड, आहे का नाही?
बरोबर आहे. तीन माणसं तिला
एका दोनात तीना, उंडू रुंडू मुंडून गांडू. बरं एक ध्यानात ठेवायचं, आपण जमलोय तिघ जण, पण आपल्या आवडीचा मित्र आपल्याला काही कोणी चहा पाजणार नाही.
नाही नाही नाही, चहा पाजला
आता मला माहिती आहे तुला, तू काही चहा पाजणार नाही, याची तर लायकीच नाही.
नाही नाही नाही, मी चहा माझी लायकीच नाही. कारण का मी तुम्हाला चहाही पाजला असता, पण कोट पाकिटात राहिला ना माझा कोट.
हो हा
गोट पाकिटा
पोटात राहिलं का पोट पाकिटात राहिलं? हा ऐका, हे बघा, तुम्ही काही चहा बी पाजणार नाही, मला माहिती आहे.
पुढे
मला चहा पाजणारा माझा जिव्हाळ्याचा जीवलग मित्र, ह्या पार्टीचे मालक
कोण कोण?
वा
विलासरावचे अटक बेल्हेकर.
ए, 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 गप गप गप, बोलू नको गप. अरे वा, लागला गोड बोलाय, लागला गोड बोलाय.
काय झालं का?
असाच गोड बोलून लगेच त्याला चिटक.
एक काम करू आपण, त्यांना बोलून घेऊ. ते आपल्याला चहा पाणी करतील नाही तर नाश्ता पाणी करतील, पण करतीलच, आहे का नाही?
बोलो नाश्ता नाश्ता करतील बोलो.
तसा मी नाश्ता तुम्हाला चारला असता बरं का.
मग
ए, तुम्हाला दोघांना नाश्ता खायचा आहे का?
खायचा खायचा.
आईला कालपासून उपाय
ए, काय खाता बोला बोला. अरे आत्ता बोला. हे बघा, आत्ताची घडी मी परत नाही येऊन देणार.
हे नाही नाही तो आता
बोललो तर माणसाने शब्द धरला
लाडू खातो?
ए खातो खातो
पाहिजे.
लाडू,
खाणार
खाणार खाणार
गुलाबजामुन, पेढा,
खाणार
बर्फी.
खाणार खाणार
इकडे या.
आहे शाबास आलाय
अरे तुम्ही दोघाही जिव्हाळ्याचे मित्र आहेत. ए, मुंबईमध्ये आलोय, पुणे आपल्या मुंबई विद्यापीठात आहे आपण. चहा मी पाहिजे तुम्हाला, घाबरू नका, नाश्ता चालतो.
शाबास.
पहिले एक काम करा, दोघ जण मला 50 रुपये उष्ण द्या.
काय
त्या माती हे असंच बोलणार पैसे आपल्याकडून घ्यायचं ना, आपल्याला चालायचं नाही.
तुझ्या मायचा अन्नदाता तुझ्या
बोलवा विलासराव बोलवा.
ए, आवाज द्या,
लाईट झाल्यावर झाले म्हणून तरी बरं आहे त्याच्या आईचं काळ.
आवाज द्या, आवाज द्या.
हा
ओ अटक साहेब,
राम राम मित्रांनो.
राम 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 राम.
अरे भेटला तर भेटला, सगळे जिवंत भेटला.
नाही नाही बरोबर आहे ना, काय आम्ही प्रेत भेटाय पाहिजे होते.
तसं नाही बाबा, हल्ली कोण कशाने मरतं सांगता येत नाही.
नाही नाही आता बरं बरोबर आहे.
माणसाची जीव म्हणजे पाण्याचा बुडबुडा. कोणी भूकंपात जातं, हा, कोणी महापुरात वाहून जातं, कोणी कोरोना जातं, कोणी एड्समध्ये जातं.
बरोबर जात
अनेक प्रकारचे रोग निघलेत बाबा, तुम्हाला माहित नाही.
आणि प्रकारचे रोग त्याला काय आहे?
काय काय ए तंबाखू तुला बेकार सवय मग काय कॅन्सर झाला.
याला घाण कोड सारखी तंबाखू मारायची आहे का नाही? आणि झालं समजायला कॅन्सर आणि मेलाच आहे का?
ए पाच दिवशी काय नाही ते आता बरं
आता समजा आज हा मेला, हा तुला नाही का घाण सवय सारखी दारू ढोसायची.
मला
समजा दारू पिऊन पिऊन लिव्हर सुजला आणि फुटलाच आणि सारखा मेलाच.
काय भरोसा आहे माणसाचा?
नाही ते हा पाण्याचा बुडबुडा, त्याचा काय भरोसा आहे?
आणि जीवन म्हणजे पाण्याचा बुडबुडा.
कवा मरण कवा बुडबुडा फुटत, कसं काय सांगताय?
भरोसा नाही, भरोसा नाही.
हे बघ, समजा आज ह्यो गेला, उद्या हा गेला आणि तिसऱ्या दिवशी रमेश खोडे सुद्धा गेला. याला
असं मी आला
जीव हा पाण्याचा बुडबुडा आहे, त्याचा काय भरोसा आहे? कवा मरण माणूस कवा जाईल त्याला काय सांगता येत?
बेकार परिस्थिती.
कोणाचाही भरोसा नाही, सगळे जाणार आहे, तुमच्या बरोबर मी सुद्धा जाणार आहे.
नाही नाही जाणार जाणार जाणार.
हा, आता मला कलेचा छंद, लांब लांब कार्यक्रम असतात, मोटरसायकली बसलो कुठं झोपेच्या तंद्रीमध्ये एखाद्याला धडकलोच, हा रक्त बांबाळ झालो, मला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं,
हो हा झाला. हा
चार लोक उचलून
आयसीयू मध्ये गेलो, हा
हा समजा तुला 80 टाकला 80.
आयुष्यत नाही रे, आयुष्यत ए याला मार
आयशी नाही, आयशी.
आयसीयू मध्ये गेलो आणि त्याच्यातून मी समजा वाचलो तर?
वाचलं तर.
त्याला मला
तुला मराय काय झालं?
तसं नाही बाबांनो, माझ्यावरती झाला आता
मग काय नाही, हा सोमवार आमच्या उभं सोडून तू तसाच राहा मागे.
माझी बुद्धी भ्रष्ट झाली.
ए, आम्हाला माहिती आहे तुझी बुद्धी का भ्रष्ट झालेली आहे.
हा, तुम्हाला माहित नाही.
सांग सांग रे.
तू आमच्या संग बोलू सुद्धा नको आता.
नको काय?
याच्या संग नको बोलू, त्याच्या संग नको बोलू आणि माझ्याशी तर बोलूच नको.
एवढा तू त्याच्यावर चिडला काय रे? एवढा गुढीने बोलतोय, जीवाचा जीवलग मित्र, आपल्या फळाचा मालक, त्याला बोलून घेतला आपण गेली, तू एवढा चिडला का त्याच्यावर?
अरे आई, चिडायचं कारण आहे.
बावळट आहे का?
अरे चिडायचं कारण आहे.
काय तू कारण आहे? तुझी बायको पळावली का त्यांनी?
अरे चिडायचं कारण म्हणजे असं आहे, नेहमीप्रमाणे तो हसत मुखाने पुढे येत असतो.
काय?
अरे हा,
आज त्याच्या चेहऱ्यावर नाराजी आहे,
पण आज नाराज आहे.
हे माझं लक्ष.
पण मला माहिती आहे त्याच्या चेहऱ्यावर नाराजी काय आहे.
काय?
काय झालं?
सांग सांग
हे बघ, तुझी ईर कुणी नेली ना, ईर आता जातो आणि सायकलीवर ईर घेऊन येतो.
हा. हा.
यांच्या बापाने सायकल
काय याला काय आता ये काय इकडे काय म्हणला तू?
नाही, सज्जन आहे, हुशार हुशार.
ईर कुणी नेली असेल सायकलीवर घेऊन येतो.
हा, तुझ्या बापाने शिकली सायकल आणली.
काय नालायक आहे.
काय ना आलाय कोणाच्या हातात झाले का?
अरे ते तुला असतंय का? हे बाई इकडे ये.
आता
अरे बाबा, हा.
काळजी करू नको. तुझी जमीन समजा कुठं जा असल, आता मोटरसायकल घेतो आणि ती जमीन मोटरसायकल उचलून घेऊन येतो.
हा. जा घरी, घरी जा. तुम्ही स्टुडिओ नाही, तुम्हाला गोळ्या चालू करायला पाहिजे.
अरे बाबांनो, नाराज त्याचं कारण सांगतो तुला.
अटक साहेब, तुम्ही नाराज झालात. नाराज होण्याचं कारण काय?
तो माणिक चौक नाही का, माणिक चौक, ती हिरव्या रंगाची माडी.
अरे हा.